दिनांकावर आधारित असल्याने तशा यादा तयार करण्याचा कार्यक्रम या पत्रा म्हणजे जा जाहीर झालेला आहे यापूर्वी दोन वीस साठी मतदार यादीमध्ये नाव असलेल्या पदवीधरांना पुन्हा नव्याने नाव नोंदणी करणे आवश्यक आहे मतदार नोंदणी नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम एकतीस तीननुसार पदवीधर मतदारसंघासाठी नव्याने मतदार नोंदणी यासोबत जोडण्यात आलेल्या म्हणजे नमुना अठरा नंबरचे फॉर्म ते तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती कार्यालयात इथे उपलब्ध आहेत त्या फॉर्ममधून नाव नोंदणी फॉर्मप्रमाणे नाव नोंदणी करणे आवश्यक आहे त्यासाठी अर्हता खालीलप्रमाणे आहे जी पदवीधर व्यक्ती भारताचा नागरिक असावी आणि त्या मतदारसंघातील सर्वसाधारण रहिवासी असावी त्या व्यक्तीचा पदवी अर्हता दिनांक म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या तीन वर्षापूर्वीची पदवीती असावी म्हणजे तो व्यक्ती एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पूर्वी पदवीधर झालेला असावा तसेच त्या व्यक्तीचा निकाल जो आहे परीक्षेचा पदवीपरीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला असेल तो कालावधी तीन वर्षाच्या आधीचाच असावा तसेच कार्यक्रम टप्पे खालीलप्रमाणे आहेत मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे सहा साठचे कलम एकतीस तीन अनु अन्वये जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे त्याप्रमाणे तहसील कार्यालय पंचायत समितीमार्फत जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे सहा साठच्या कलम एकतीस चार अन्वये वर्तमानपत्रामध्ये नोटीसची प्रथम प्रसिद्धी त्याचा दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असा आहे मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकतीस चार अन्वये वर्तमानपत्रातील नोटीसीची द्वितीय पुनर्प्रसिद्धी त्याचा दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असा आहे प्रकरणाची नमुना अठरा दावे व हरकती स्वीकारण्याचा अंतिम दिनांकची तारीख सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे तसेच मतदार यादीची हस्तलिखित तयार करणे प्रारूप मतदार यादीची छपाई 20 2025 यादी 2025 ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला करण्यात येणार आहे त्यानंतर प्रारूप मतदार यादींची प्रसिद्धी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला करण्यात येईल त्याबाबत दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी हा पंचवीस नोव्हेंबर ते सतरा डिसेंबर पंचवीस या कालावधीत असेल तसेच व दावे व हरकती निकाली काढण्याचा दिनांक व त्यानंतर पुरवणी यादी तयार करण्याचा कार्यक्रम हा दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला असेल त्याच्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला मतदार यादींची अंतिम प्रसिद्धी करण्यात येईल तर याद्वारे मी तहसीलदार आमगाव म्हणून सर्वांना नागरिकांना सांगू इच्छिते की याद्वारे सर्वांनी जास्तीत जास्त पदवीधर नागरिकांनी आमगा तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती कार्यालय येथे जाऊन फॉर्म नंबर अठरा प्राप्त करून घेऊन आपली मतदार नोंदणी करण्यात यावी यामध्ये सूचना अशी आहे की शासकीय निम्नशासकीय तसेच खाजगी संस्था ज्या शाळा आहेत आता जे शिक्षक असतील ते शिक्षकांनी पंचायत समितीमध्ये जाऊन नाव करावी तसे इतर सार्वजनिक कार्यालय व सर्वसामान्य नागरिक यांनी तहसील कार्यालयाच्या निवडणूक शाखा येथे येऊन हो, नाव नोंदणी करावी